उपासासाठी साबुदाणा खिचडी किंवा भगर खाणे आवडत नाहीये तर त्याच साबुदाणा आणि भगरीपासून तुम्ही या प्रकारचा सुपर सॉफ्ट ढोकळा बनवू शकता, जो बनवायला खूप सोपा आणि घरात सगळ्यांना आवडेल. घरात जे उपवास नाही करत त्यांच्यासाठी वेगळे बनवायची गरज नाही पडत. तर उपासाचा ढोकळा बनवण्यासाठी मी इथे भगर घेतली आहे. काही जण याला वरई म्हणतात. तर एक कप भगर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. त्यातच पाव कप साबुदाणा टाकून घेऊ. साबुदाणा टाकल्यामुळे ढोकळ्याला मऊ टेक्स्चर येईल आणि घशात अडकणार नाही आणि ढोकळा सॉफ्ट बनेल. आता याला आपण एकदम बारीक वाटून घेऊया. तुम्हाला वाटले तर हे जास्त प्रमाणात घेऊन वाटून ठेवू शकता. यापासून ढोकळा तर बनवता येतोच, पण डोसा आणि इडली पण बनवू शकता. आप्पे, उत्तप्पा सगळेच बनवू शकता. तर इथे आपण भगर आणि साबुदाणा एकदम बारीक वाटून घेतला आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यातच आपण अर्धा कप दही घालणार आहोत आणि दोन चम्मच पाणी टाकणार आहोत. आता हे सर्व चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे मला पाणी थोडे कमी वाटते तर मी अजून दोन चमचे पाणी घालते आणि चांगले मिक्स करून घेते. तर इथे आपण सगळे मिळून अर्धा कप दही आणि पाव कप पाणी ॲड केले आहे. आता हे आपण मिक्स करून थोडेसे प्रेस करून पंधरा मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण ढोकळा टाकण्यासाठी एका ताटाला तेल लावून घेऊया. सर्व बाजूंनी चांगले तेल लावून घ्यायचे, कडेला पण तेल लावायचे आणि गॅसवर कढईत पाणी टाकून झाकण ठेवून उकळायला ठेवूया. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ढोकळा करताना नेहमी पाणी उकळते असले पाहिजे, म्हणजे ढोकळा चांगला फुगतो. आता आपण बॅटर बघूया. तर तुम्ही बघू शकता आपले बॅटर खूप ड्राय झाले आहे. आता ते आपण परत एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्यात आपण चवीपुरते मीठ, माझे दही जास्त आंबट नव्हते म्हणून अर्धा चमचा इथे मी लिंबाचा रस घालते आणि दोन चम्मच पाणी घालून परत एकदा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. माझे बॅटर आता थोडे घट्टच आहे, त्यामुळे मी त्यात अजून थोडे पाणी घालते आणि बारीक वाटून घेते.
एकूण किती पाणी लागले हे मी शेवटी सांगेलच. परत एकदा बारीक दळल्यानंतर तुम्ही बघू शकता बॅटर एकदम छान झाले आहे. तर मी इथे एकदम बारीक दळलेले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी टाकून अजून थोडे पाणी मिक्स करायचे. हे बॅटर जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचे नाही, मीडियम ठेवायचे. पातळ बॅटर असले तर ढोकळा चांगला फुगत नाही, चपटा होतो. त्यामुळे कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. इथे आपण एकूण अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी वापरले आहे. आता त्यातच हिरवी मिरची पेस्ट घालणे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मी एका मिरचीची पेस्ट घातली आहे. तुम्ही आलं आणि हिरवी मिरचीची पेस्टही घालू शकता. ढोकळा सॉफ्ट आणि स्पंजी होण्यासाठी एक टीस्पून इनो ॲड करू आणि याला पण चांगले मिक्स करून घ्यायचे. इनोवरती पाणी ओतायची गरज नाही, कारण बॅटरमध्ये लिंबाचा रस आहे, दही आहे, त्यामुळे इनो सहज ॲक्टिवेट होईल. तुम्ही बघू शकता आपले बॅटर हलके आणि फ्लफी झाले आहे. तर आपण याला आता तेल लावलेल्या ताटात काढून घेऊया. आपण जे मेजरमेंट घेतले आहे त्यात एक ताट इतका ढोकळा बनतो. आता या ढोकळ्याला कढईवर झाकण ठेवून देऊ. गॅस दोन मिनिटांसाठी मोठाच ठेवायचा, म्हणजे इनो ॲक्टिवेट आहे तोपर्यंत ढोकळ्याला वाफ लागली की ढोकळा स्पंजी होतो. दोन मिनिटांनंतर गॅस मीडियम करून पंधरा मिनिटांसाठी वाफवून घेऊ. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता ढोकळा चांगला फुगलेला आहे. सुरी टाकून बघू शकता, क्लीन सुरी निघाली की ढोकळा चांगला शिजला आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा छान स्टीम झाला आहे. याला आपण आता कढईतून काढून थंड होण्यासाठी ठेवू. ढोकळा थंड होईपर्यंत आपण ढोकळ्यासोबत खाण्यासाठी झटपट होणारी शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, दोन चमचे दही, भरपूर सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर. थोडेसे पाणी घालून बारीक वाटून घेऊ. या प्रकारे घट्टसर अशी चटणी ढोकळ्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ.
ढोकळा आता थंड झाला आहे. साईडने अशा कडा सुटल्या की समजायचा ढोकळा चांगला झाला आहे थंड. आता आपण हव्या त्या आकारात कापून घेऊ. मी इथे चौकोनी आकारात कापत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारात कापू शकता. बघा इथे किती छान झाला आहे आपला ढोकळा, मस्तच एकदम फुगला आहे, छान स्पंजी पण झाला आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. इथे तेल गरम करून घेतले मी, त्यात हिरवी मिरची एक कापून घेतली आहे, जिरे, तुम्ही इथे कढीपत्ता पण घालू शकता. ढोकळ्यावर फोडणी घातली की ढोकळा खायला अजून टेस्टी लागेल. चमच्याने सर्व साईडला पसरवून घ्यायची फोडणी. तर तुम्ही बघू शकता आपला ढोकळा खूपच छान बनलेला आहे. जेव्हा तुम्ही या प्रकारे ढोकळा बनवून खाल तर तुम्हालाही वाटणारच नाही की हा उपवासाचा ढोकळा आहे. हा इतका टेस्टी बनतो ना. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही सोपी ढोकळा रेसिपी आणि चटणी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या सोप्या रेसिपीसोबत.